Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. विट्याच्या दर्श पवारने स्केटिंग स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करत घवघवीत यश मिळवलंय. मुंबईत पार पडलेल्या राज्यस्तरीय रोलर ॲथलेटिक्स स्पर्धेत विट्याच्या दर्श पवारने आपली चुणूक दाखवली आहे. अवघ्या साडेचार वर्षांच्या दर्श पवारने आपले कौशल्य दाखवत उपस्थितांची मने जिंकली आहेत. दर्श पवार या चिमुकल्याच्या जबरदस्त कामगिरीचे भरभरून कौतुक सुरू झालंय. मुंबई खोपोली येथे पार पडलेल्या राज्यस्तरीय रोलर ॲथलेटिक्स स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये साई स्केटिंग अकॅडमी विटाचा खेळाडू दर्श माधुरी राहुल पवार, वय साडेचार वर्षे, यांनी अंडर फाईव्ह प्रोफेशनल इनलाईन या स्केटिंग प्रकारात ब्रॉन्झ मेडल मिळवून जबरदस्त कामगिरी केली आहे. दर्श पवारची पुणे येथे होणाऱ्या राष्ट्रीय रोलर स्केटिंग स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या जबरदस्त कामगिरीबद्दल दर्श पवार आणि अकॅडमीचे प्रशिक्षक विकास चव्हाण यांचे देखील सर्व स्तरातून भरभरून कौतुक होत आहे.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.